नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चंदेरी सिल्क साडी ही हातमागावर बनवली जाते. भारतातील सर्वोत्कृष्ट साडी आहे. चंदेरी हे नाव या फॅब्रिकला मध्य प्रदेश राज्यामधील चंदेरी या गावाच्या नावावरून देण्यात आलेले आहे. साड्यावर खूप सुंदर असे नक्षीकाम व निसर्ग प्रेरित असतात. चंदेरी साड्या त्यांच्या नाजूक पोत, चमक आणि अवघड विणकामासाठी प्रसिद्ध आहेत. चंदेरी फॅब्रिक हे अतिशय हलके आणि हलके ते उष्ण हवामानामध्ये देखील वापरता येऊ शकते. मैत्रिणींनो, आज आपण चंदेरी सिल्क साड्यांचे तीन प्रकार पाहणार आहोत आणि चंदेरी सिल्क साड्यांचे नवनवीन डिझाईनसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चंदेरी नंबर एक, चंदेरी सिल्क साडी. चंदेरी सिल्क साडी हा प्रमुख प्रकार आहे. जरीच्या बॉर्डरसह रेशीम एकत्र करून कारागीर पारंपरिक पद्धतीने व हाताने विणकाम करून ही साडी तयार केली जाते. या साडीवर खूप सुंदर असे जरीची बॉर्डर असल्यामुळे अशा साड्या विणकाम करण्यासाठी बरेच दिवस लागतात. या साड्या दिसायला एकदम सुंदर व नाजूक आहेत. तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, चंदेरी सिल्क कॉटन साडी या साड्यासुद्धा विणकाम करून बनवल्या जातात. या साड्यांचे पोत एकदम नाजूक असते व रंग व विणकामासाठी या साड्या प्रसिद्ध आहेत. चंदेरी कॉटन साडी तुम्हाला गोल्डन जरीच्या धाग्याने किंवा सिल्वरच्या धाग्याने विणलेल्या पाहायला मिळतात. चंदेरी कॉटन साडी ही मध्य प्रदेशमधील चंदेरी या शहरामधील कारागीर पारंपरिक पद्धतीने कॉटन आणि जरीचा वापर करून या साड्या तयार करतात. या साड्या सेलिब्रिटीजपासून ते सामान्य महिलांपर्यंत खूप आवडीच्या आहेत. नंबर तीन, चंदेरी कॉटन सिल्क साडी. चंदेरी कॉटन सिल्क साडी चंदेरीतील कुशल कारागीर कॉटन आणि सिल्कच्या मिश्रण करून तयार करतात. ती तिच्या चमक आणि उच्च प्रतीमुळे या साड्या खूपच प्रसिद्ध आहेत. दीपिका पादुकोणपासून ते आलिया भटपर्यंत अशा साड्या घालण्यामध्ये खूपच दिसून येत आहेत. प्रत्येक सिनेस्टार एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा फॅशन शोसाठी अशा चंदेरी सिल्क साड्या घातलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. मैत्रिणींनो, आपल्याकडे सुद्धा अशी चंदेरी सिल्क साडी नसेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. दिवाळी असो, दसरा असो किंवा एखादा शुभ प्रसंग असो तर तुम्ही नक्की एकतरी अशी चंदेरी सिल्क साडी घेऊन पहा. घातल्यानंतर तुम्ही खूप सुंदर दिसाल असं मला वाटतं. तुमच्याकडे किंवा तुमच्या कपाटामध्ये अशी एकतरी चंदेरी सिल्क साडी नक्कीच असावी. मैत्रिणींनो, या चंदेरी सिल्क साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.